मिरज नूर FC आणि बेंगलोर यांच्यात सामना रंगला. नूर FC संघाचा दणदणीत विजय. बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते नाणेफेक करून सामन्याला सुरुवात. आयुक्त सुनील पवार यांची प्रमुख उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा पद्मभूषण डॉक्टर कैलासवासी वसंतदादा पाटील फुटबॉल चषक 2024 या विद्युत झोतातील फुटबॉल सामने सुरू असून सामने अटीतटीचे होत असल्याने प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये वाढ होत आहे. आज पाचव्या दिवशी राष्ट्रवादीचे मिरज विधान नेते बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते नाणेफेक करून मिरज नूर FC आणि बेंगलोर हा फुटबॉल सामन्याला सुरुवात झाली. या सामन्याला महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त वैभव साबळे यांनी उपस्थित राहून फुटबॉल सामन्याचा थरार अनुभवला. सामना समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे, सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, माजी उपमहापौर आनंद देवमाने, श्वेतपद्म कांबळे, आझम काजी, मैनुद्दीन बागवान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नूर FC आणि बेंगलोर या संघाचा फुटबॉल सामन्याचा थरार प्रेक्षकांना अनुभवायला मिळाला. बेंगलोर संघाचे एकतर्फी लढत हा सामना ठरलेला असून नूर FC संघाने दणदणीत विजय मिळवून फायनलकडे आपली विजयी घोडदौड कायम ठेवली. नूर FC संघाने विजय मिळवल्यानंतर प्रेक्षकांनी जल्लोष साजरा करून खेळाडूंना दाद दिली. SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव आतिश अग्रवाल, शब्बीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हे सामने सुरू असून हे सामने पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.